भेणं काढायला गेलो आणि पाऊस आलाय बघा. हा बघा, फक्त अशी धर, अशी धर फक्त. मी दिसते तितक्या बघ फक्त बघ. मी दिसते थोडे थोडे फिर दिसता.
हो.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलो बागामध्ये कोकम न्यायला. हे बघा, भिरण पिकली आहे आणि 4 दिवस झाले कंटिन्यू ऊन पडतंय, थोडा पाऊस पडतो, ऊन पडतोय. तर म्हटलं भिरणी ज्या पिकली ती भिरणं काढून घेऊन जाऊया, जेणेकरून खायला तरी सोलं होतील आणि आगळं भेटेल थोडा म्हणून. तर आता आम्ही हे काढतो, छोटे रोपे आहेत. ही बघा मस्त काळी बोर झाली आहेत, तर ही काढून घेऊन जातो आता. काठीने काढणार, छोटे छोटे रोपे. कोयती या काय?
एक घोडं नाही आवडतं. बांध ते मोडावे.
झाडून बघते ना. फक्त अशी धर, अशी धर फक्त. मी दिसते तितक्या बघ फक्त बघ. मी दिसते थोडे थोडे फिर दिसता.
हो. ही बारकी घ्या ती.
हे तोडू नको मम्मी
का रोपे तोडटले का खाऊक तरी म्हणे. बारक्यान काढ गो, परतूची काढता वर इली मग त्याने काढ.
गेली होती घळान सगळी.
ह्याची पाडू
दारी त्याच्या ह्याची
नाही.
सगळी गावाची ना.
विसरले. ह्या कुचक्या ना ह्या
बरा मग.
कुसला आहे बघ मम्मी.
नको. अरे सगळी झडली आज तरी खरी. वरती असली मात्याक तर आहोत गो.
काय वरती होत मात्याक तर.
गमाची.
एक टब मिळाली ह्या बिरणीची, त्यातला एक पण धोडा नाही बघा, एवढी पूर्ण पिकून गेली. आता वरती चाललो आम्ही काढायला.
टोप एक भरली.
एक टब भरला. आता वरच्या भिरणीची जाऊन काढतो. आत पण चप्पल जाड झाला बघ. आणि कलर पण त्यांचो तसोच असा माती सारखो कळणार नाही. काळो काळो काल बघलं भंयच दिसता पुरुषांची ते. वरची वरच्या झाका आसतली मम्मी. गेल्या वर्षी काडलो का अर्धे धोडे येत. टायम झालो भिरणांचो, इतक्यात लोकांची बनवून जायत. होय मा. कलाम कधी लागतला काय माहिती. ह्यो गावलो लागाक. सगळे भेंडीचे रोपे झडान गेले टाइम झाल्यामुळे.
हा या रोप्यावर आहे, या रोप्यावर थोडी होत, बाकी सगळे झाडान गेले. हा ह्याच्यावर बरी होत मम्मी. बाहेर जावचा लागतला. ह्या रोप्याला मस्तच लागली. हडे मार उलटी काठी हडे.
उलटी मारू नाही.
बाहेर जाऊन मारूची लागतली मम्मी. चिना नाही वाट.
त्या लाकडाची बरी हा.
हो कोंगला बघा काय नाही ना मम्मी खाव.
खाऊ काय नाही. खाल्ल्याला कोणी असल्या ना पिसल्याला तर खाता कोणी.
<laughs> भेणं काढायला गेलो आणि पाऊस आलाय बघा, जोरात येतोय. वरच्या रोप्याची एवढी काढली आणि पाऊस आला. हा बघा आई आणि येते. आई आमची हळूहळू हळू येते. जोरात पाऊस आला. आम्ही खोपीत थांबलो. हे बघा खूप बनवली आहे. खोपीत थांबलो. बस झाली. तो एक टॉप झालो, ती पडलेली गावतली टब्बर पुरे.
पुरे. अगं धरे आणि खाऊ करू दोन.
पाऊस येतोय रिम झिम रिम झिम. परत आला. आम्ही आता घरी जायला निघालो आणि परत पाऊस आला. हे बघा छत्री पण आणली नाही, काय नाही आणली. इलो मम्मी. पाऊस आला आणि आता आम्ही केळीच्या सोपाखाली राहणार आहे. बघा केळीच्या सोपाखाली राहिलं की भिजायला होत नाही. हे बघा असं राहायचं.
गेला. ही राहिली ती आम्ही पाडलेली वेचणार आणि मग आम्ही आता घरी जाणार. दोन टप भेटले. चला वेचूया, वेचूया आणि मग आपण जाऊया. Bye bye. तर पाऊस आला आणि आम्ही आता चाललो घरी. दोन टप भेटले बघा.